हॅलो नमस्कार, मी रश्मी तुमचं खूप सारं स्वागत करते आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. सुप्रभात सगळ्यांना. आणि आता वाजलेले आहेत बरोबर नऊ. आम्ही निघालेलो आहोत गावी. गावी का निघालो आहे? माझ्या मावस नंदेच्या मुलाचं लग्न आहे, तर त्याच्यामुळे जायचं आहे गावी. तर सगळेच जाणार आहोत. तर जे ते आपापल्या ह्याने येणार आहे, आम्ही इकडनं चाललो आहे, असं सगळे सोबत नाही चाललेलो. तर चला मस्त आता गावी तीन दिवस थंडी एन्जॉय करायची छानशी अशी, आणि लग्न. आणि नेहमीप्रमाणे गावाला जे काही आहे ते तुमच्यासोबत मी नेहमी शेअर करतेच. तर चला, आणि हाही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
इथे नॅचरल जो व्हॉईस होता तो आपोआपच निघून गेला. मला वाटतं रेकॉर्डच झाला नाही तो व्हॉईस. त्यावेळेला कॉल आला असावा त्यामुळे, कारण की त्यावेळेला भारतीचा कॉल चालू होता आणि मी व्हिडिओ शूट करत होती, त्यामुळे तो नॅचरल व्हॉईस जो होता तो निघून गेला इथून आणि मग मला परत व्हॉईस ओव्हर करावा लागला. मी आल्यानंतर स्वीटीला मला बघून, म्हणजे आम्हाला सगळ्यांना बघून खूप खुश झाली. आणि इथे बघताय तुम्ही एवढी उड्या मारायला लागली की तिला कधी मी बाहेर काढते असं झालं होतं. खूप आनंदी झाली होती, कारण की कुत्र्यांचं ते नेचरच आहे की ते बघितल्यानंतर लगेच त्यांना जवळ घ्यावंसं वाटतं.
चॉकलेट आहे, मांजरीची आहे ना ती?
हा, पण पंचवीस रुपयाला चार आणल्या होत्या शंभर रुपयाच्या.
हां, तो ती तू तू हे पण सुद्धा करून देत नाही, फोडून सुद्धा देत नाही. मम्मीला कशी करते.
खाऊ दे ग, बघू खाऊन दे.
दे मम्मी, चल खाली दे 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 दे.
धर माऊ, माऊ धर, धर माऊ, माऊ धर.
सांडवली तिने मम्मी बेड त्याच्यावर बघ, सोफ्यावर. तू तोंडात धरून दाबा येत, न्यायला पळून बघती, हा अख्खी पळायला बघती.
दाबून दाबून
ते बघ कशी करती.
तर ते असं हे
काय
सोडते का बघ, बघ सोडते हे बघ, हे बघ सोडते का, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ,
ते बाबा <laughs> बाबा सोडतच नाही, अजिबात सोडत नाही
सोड सोड ना तू.
हे बघ, हे बघ,
ती बघ, अजिबात सोडत नाही ती चॉकलेट.
हे बघ.
मग मी दे ठेवून, चल हे खाल्ले आता, हे घे किटन.
हे काय करतं माहिती आहे का? हे काय करतं पोरा?
ते ते कागद घेऊन गेलं.
कागद घेऊन पळालं का? अरे बघ इथे पळाले कागद घेऊन.
हे काय करतं ते कोको काय करतं, हे बाग असेल ना त्याला बळ घेऊन येतात आतमध्ये, त्याच्या मागं लागत, त्याच्या मागं लागत चल, मग त्याला खायला द्यायला लागत.
हा ना, याची तब्येत छान झाली, केवढा झालाय तो. हा तो तो नाही वाटत,
त्याला माहिती आहे मला मला एकट्याला मिळायचं नाही
नाही
त्याच्यात
असं करून
मस्त झालाय आता हा.
त्याला अंग असेल तर चला आतमध्ये, म्याव म्याव अंग असेल तर.
त्याला घेऊन येतं आतमध्ये बळ जबरदस्त आणतं मला.
हा ना, दिसायला पण छान येतो. चिकरा आहे, राजबिंडा आहे, राजबिंडा आहे.
राजमिंडा आहे आमचा.
काहीतरी गोड केलंय, गोडचा वास येतोय. काय दुधी भोपळ्याचा हलवा, Six sense.
Six seven.
मेथीची भाजी सगळ्यात फेवरेट सगळ्यांची, कोथिंबीरच्या वड्या, पापड, चपाती आणि डाळ भात. डाळ भात केलायस ना? ओके. माझ्या मम्मीच्या हातचा डाळ भात माझ्या नवऱ्याला खूप जास्त आवडतो.
इकडे बोला ना.
त्यांना डाळ खूप आवडते मम्मीच्या हातची, त्यांनी घेतलेलीच आहेत खायला.
जॉब.
बघ ताई, तुला दिसतंय ना ताई?
तुझा मो हा अयो.
धर. नाही का, ते तर लय उड्या मारून मारून येत. हे बघ, तुला दिलं इकडे, घे तुझं. हे बघ इकडे, हे बघ.
डायरेक्ट आळ्या नाही पिळ्या नाही, झोपेतून उठून डायरेक्ट खायलाच सुरुवात केली त्यांनी. जण सावध झालेले आहेत.
दे दे प्रथम.
कसं करतो बघ.
नको दे, ते खाता तिला द्यायचं का नाही? खात नाही काय?
थोडंसं दे आता, तिला एवढी लालच लावली, थोडंसं दे. ही आहे ना काही पण खाते, हा बोका आहे ना काही पण खातो, दोन्ही बोकेच आहेत पण काही पण खातो, काही पण आपलं दूध चपाती, दूध भात, दही भात सगळं खाते ही मांजर. तिची तब्येत पण त्यामुळे चांगली आहे. आणि याचं काय होतं, ही इंग्लिश मांजर आहे ना, ती काही ते उपाशी राहते पण काही काही खात नाही, दोन दोन तीन तीन दिवस उपाशी राहते, पण ती पेडिग्री सोडून दुसरं काहीच खात नाही.
तो तिचं गेलं खायला.
त्याच्यामुळे मग हे करावं लागतं, तिला द्यावं लागतं असं.
ते बघ, तिचं खाऊन घेतलं. ते बघ, ते बघ, ते बघ,
हिला पण देतो पण मग तिला जास्त द्यावं लागतं, कारण की हे सगळं खातं, ती काहीच खात नाही त्याच्याशिवाय, त्याच्यामुळे मग
ते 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 बघ, तुला खाऊन देते का बघ, खाऊन देते का बघ त्याला, ते त्याला खाऊन देते का बघ, आहे का?
हम्म खाऊनच देत नाही त्याला तो.
इथं आहे ना तुझ्या इकडे.
पटापट गिळून घेतो पार. आजी तो तो काढतोय बघ कसं उकरून उकरून, ते बघ त्याला माहिती आहे ना बरोबर तिथं पिशवी आहे. <laughs> येडा होतो नुसता, येडा होतो.
एकट्याला ठेवलं.
मम्मीने इथे मसाला दूध बनवलंय आणि मी व्हिडिओ करायला घेतला आणि बघितलंच नाही की क्लिक केलं होतं आणि मसाला टाकून झाला होता मम्मीचा. तर आता परत पुन्हा मम्मीने एक चमचा मसाला याच्यामध्ये ॲड केला आहे. हे दूध एक लिटर होतं, त्याचं आटवून घेतलं सगळ्यात पहिल्यांदा मसाला टाकायच्या अगोदर आणि ते पावणा लिटर करून घेतलं. म्हणजे जवळजवळ पाव लिटर दूध मम्मीने आटवलं, अर्धा तास हे छान आटत होतं, म्हणजे ते थोडंसं थिकनेस येईल त्याला म्हणून. आणि हा मसाला दुधाचा मम्मीने घरी बनवलेला आहे आणि याला नॅचरल कलर असा याच्यामुळे आलाय, काय हळद टाकली आहे त्याच्यामुळे, आणि हेल्दी असं हे मसाला आहे. जर कुणाला रेसिपी हवी असेल तर नक्की कमेंट करा. खूप मस्तच टाकल्या टाकल्या सुगंध यायला सुरुवात झाली आहे आणि हळदीमुळे नॅचरल कलर आलेला आहे.
आणि घरची हळद आहे.
घरची हळद याशिवाय याच्यामध्ये आपण साखर टाकून दूध घेतलं तर ते तेवढं हेल्दी होत नाही, कारण की साखर शरीरासाठी हानिकारक असते. म्हणून मग हिने या मसाल्यामध्ये खडी साखरेचा वापर केला आहे ना, खडी साखरेचा वापर केला, त्यामुळे खडी साखर आपण दुधामध्ये घेऊ शकतो.
हम्म, खडी साखर वापरली. प्रीमिक्समध्येच टाकली आहे मी खडी साखर.
आता या प्रीमिक्समध्ये तिने वाटताना खडी साखर ॲड केलेली आहे, त्यामुळे हे दूध खरंच खूप हेल्दी झालं आहे. आणि ह्या थंडीमध्ये असं मसाला दूध प्यायला मला तर खूप आवडतं. कोणाकोणाला आवडतं अजून सांगा. याच्यामध्ये तुम्ही केसर पण ॲड करू शकता. मस्त स्मेल येतोय खरंच अप्रतिम. कलर किती सुरेख आलाय ह्या मसाला दुधाला. मम्मी
काजू, बदाम, वेलची, जायफळ, <clears throat> खडी साखर, दूध पावडर, बस एवढंच घातलं.
हम्म हम्म हम्म, हम्म, हम्म. असं एवढं घातलंय. मस्त छान वास आलाय, मस्त येतोय.
आणि लई गोड नाही आहे, लई गोड चांगलं नाही लागत, मीडियम आहे. बस झालं, तसंच चांगलं वाटतं.
हम्म, ठीक आहे. आता याला मम्मी अजून पाच मिनटं, हम्म, दहा मिनटं उकळून घेणार.
थोडं आहे, दहा मिनटं, एक दहा मिनटं अजून उकळून घेईल. झालं.
गुड मॉर्निंग सगळ्यांना. आम्ही निघालेलो आहोत लग्नाला. घरातून निघाल्यानंतर आठवण येते की व्हिडिओ बनवायचं बाकी आहे. आता आम्ही निघालेलो आहोत लग्नाला. मी सिम्पलचा मेकअप केला आहे कारण की मी पार्लरमध्ये जाऊन मेकअप करणार आहे, त्यामुळे घरातून अशी साधीशी तयार होऊन निघाली आहे. तर चला, दिवसभरात जे काय होईल ते शेअर करते तुमच्यासोबत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आता आम्ही हॉलवर आलेलो आहोत आणि हा आहे मनसरमध्ये शिवगिरी हॉल. तर आता आम्ही आलो आहे आणि मी मेकअप केलेला आहे जरासा, थोडासा, जास्त नाही केलेला. चला.
आणि इथे ना सप्तपदींसाठी खूप असं सुंदर सजावट केली होती सप्तपदींची. म्हणजे नवरा नवरी सात पावलं सोबत चालतात आणि त्यासाठी घेतल्या जाणाऱ्या ज्या शपथा आहेत, म्हणजे सोबत चालताना सात शपथा घेतल्या जातात. जेव्हा की आपण अग्नीला सात फेरे मारतो तर ते म्हणजे तसं न करता हे आता वैदिक पद्धतीने लग्न करण्याची पद्धत जी आहे ती निघाली आहे. आणि तेव्हा अशा सात सुपाऱ्या ठेवल्या जातात आणि मग ती सुपारी एक एक नवरी साईडला करत जाते आपल्या पायाने. तर असं सात पावलांवर सात असे एक एक काय म्हणतो आपण उद्देश मजकूर लिहिले होते. ते खूप छान सप्तपदी सजवलेलं होतं. आणि पहिल्यांदा यांनी वैदिक पद्धतीने लग्न करून घेतलं. त्याच्यानंतर अंतरपाट धरून मंगलाष्टका करून आपण जसं लग्न करतो तसं केलं, पण पहिल्यांदा वैदिक पद्धतीने केलं. आता वैदिक पद्धत ही बऱ्याच जणांना माहीत असेल किंवा नसेल, जी फार पूर्वीच्या काळी चालायची, मध्यंतरी पूर्ण मधल्या काळामध्ये ही बंद झाली होती, म्हणजे अजिबातच कुठेच बघायला मिळत नव्हती वैदिक पद्धतीचं लग्न. त्याच्यानंतर पुन्हा आता हा नवीन असा ट्रेंड आलेला आहे. पहिल्यांदा नवीन असं हे वैदिक पद्धतीने लग्न उरकून घेतात आणि त्याच्यानंतर आपलं जे अंतरपाट धरून मंगलाष्टका म्हटल्या जातात तशा पद्धतीने लग्न करतात. आता हे जे आहे ती म्हणतात ना जुने जे सगळं आहे ते परत आता रिपीट नव्याने सुरू होतं आहे. तर आता इथे वैदिक पद्धतीने लग्न चालू होतं, त्या सगळ्या विधी चालू होत्या. त्याच्यानंतर इथे ही जी सप्तपदी आहे ती सप्तपदी सोबत करणार होते, म्हणजे नवरा नवरी हे सप्तपदी चालणार होते. आणि मग तिथे ज्या सात सुपाऱ्या ठेवलेल्या असतात ती नवरी आपल्या पायाने एक एक शपथा घेताना ती सुपारी बाजूला करते. तर अशा पद्धतीने सगळं हे चाललेलं होतं. आणि व्हिडिओ पाहत असाल तर तुमच्याकडे अशी वैदिक पद्धतीने लग्न होतात का, केली जातात का, तेही मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा.
सॉरी.
एकपदी भवः, एकपदी भवः.
हा असं काढ, सरळ काढ. हा असं.
नवरी जसं तुम्ही आई वडिलांना करता, तसं वेलवर्कर जसंच पाच पुष्प माला या ठिकाणी करायचं आहे, सन्मान सन्मान द्यायचा आहे. जे कोणी असेल तरी तशी सुपारी चालते. आणि तिसरी सांगितलेली सुपारी अशी आहे, तिसरं वचन असं आहे, याच्यानंतर आतापासून मी तुमची पत्नी झालेली आहे, पत्नी झालेली आहे.
आजी आल्या.
अतिशय सुंदर आणि मंगलमय वातावरणामध्ये त्या ठिकाणी चिरंजीव वैभव व चिरंजीव स्वप्ना ऋतुजा यांचा शुभविवाह मोठ्या थाटामाटाने संपन्न होत असताना आलेल्या सर्व पाहुणे मंडळींचा आहेर आणि बाणफुले या दोन्ही परिवाराच्या वतीने या ठिकाणी मनापासून स्वागत.
थांबी काढ. साईडला क्लिक कर
संयोजक मंडळीला या ठिकाणी विनंती, आपण.
सुरवरदं वेदने हरं ओदरं द्रावोरा जनसंस्थितो गणपती भूया सदा मंगलं शुभंगले सावधान.
बाळू, बाळू कुठे?
इकडे समोर.